नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुलं सतत प्रश्न विचारून भंडावून सोडतात का? प्रश्नात त्यांना गुंतून ठेवायचं का मग बाहेर काढायचं हे आपण आता या ठिकाणी ठरवणार आहोत. अगदी तान्ह्या बाळाला सुद्धा आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टींचं कुतूहल वाटत असतं, तेव्हा बोलता येत नसतं म्हणून प्रश्नांची सरबत्ती आपल्यावरती होत नाही. मात्र एकदा का ते बोल बोलायला लागलं किंवा बोलतं व्हायला लागलं की त्याच्या चिवचिवात अनेक प्रश्न येत राहतात. माझ्या मुलीला लहानपणापासून झोपताना गोष्ट ऐकायची सवय होती, पण ती ऐकून झोपी जाणं हा मुलीचा स्वभाव नव्हता. आपण सांगितलेल्या गोष्टीवरती ती विचार करत असे आणि जाणीव करून त्याला कायम पडणाऱ्या प्रश्नांमुळं सतत या ठिकाणी एकदा भीम आणि बकासुराची गोष्ट ऐकल्यावर दुसऱ्या दिवशी तिने प्रश्न विचारला, आई बकासूर जर एवढा गाढाभर जेवत होता तर मग त्याची शीक किती असेल गं? खरंच किती योग्य प्रश्न पडला ना तिला. अगदी तान्हा बाळाला सुद्धा आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टीचं कुतूहल वाटतं, तेव्हा बोलता येत नसतं म्हणून प्रश्नाची सरबत्ती आपल्यावर होत नाही. मात्र एकदा का ते बोलतं व्हायला लागलं की मग मात्र चिवचिव करत प्रश्नांचा अंतच उरत नाही. खरं तर या वयापासूनच मुलांच्या मनामध्ये विविध प्रश्नांबद्दल असंख्य असे प्रश्न असतात. या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा त्या मुलाचा प्रयत्न असतो. ज्याची उत्तरं मिळत नाहीत त्यासाठी ते अर्थातच आपल्या पालकांना विचारत असतं. मात्र पालकांनीही त्यासाठी पुरेसा वेळ देणं आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहिती असणं शक्य नसतं. अशा वेळी हे प्रश्न म्हणजे अनेकदा भुणभुण वाटायला लागते. या वयात असंख्य प्रश्न पडणं ही खरं तर अत्यंत नैसर्गिक गोष्ट आहे. स्वतः अभ्यास करून प्रश्नांची उत्तरं कशी मिळवायची, यासाठी संदर्भ कुठून शोधायचे, कसे शोधायचे हे अनेकदा मुलांना माहिती नसतं. त्यामुळे ते आई वडील, शिक्षक आणि त्यांच्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्तींच्या व्यक्तींना असे प्रश्न विचारण्याशिवाय त्यांना पर्याय नसतो. नेमकी हीच गोष्ट पालकांकडून पालकांनी लक्षात घेतली पाहिजे. मुलांच्या मनातले विविध प्रकारचे प्रश्न हे त्यांच्यातल्या कुतूहलाचं, जिज्ञासेचं लक्षण असतं. म्हणूनच प्रश्न विचारणाऱ्या मुलांचं कौतुक करून त्यांना प्रश्न विचारायला पालकांनी प्रोत्साहित करायला हवं. वास्तविक कोणताही प्रश्न हा फालतू, चुकीचा किंवा निरुपयोगी नसतो. अनेकदा प्रत्येक मुलाला आपल्या मनातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळवायची संधी आणि मार्गदर्शन मिळायला हवे. अनेकदा मुलांचा अनुभव असा असतो की ज्या प्रश्नाची उत्तरं पालकांना स्वतःलाच माहिती नसतात त्याची उत्तरं देणं ते टाळत जातात. तसं सारखं सारखं प्रश्न विचारल्याबद्दल समजतही म्हणजे समजही दिली जाते. आम्ही जे सांगतो तेच नीट करा असा उपदेश वजा सल्लाही त्यांना दिला जातो. अनेकदा मुलांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहिती नाही हा पालकांना वैयक्तिक अपमान वाटतो. त्यातून या प्रश्नाला उत्तर देण्यापेक्षा तो प्रश्नच कसा चुकीचा आहे हे सांगितलं जातं किंवा मग सतत प्रश्न विचारल्याबद्दल त्या मुलांना ओरडून गप्प बसवलं जातं. म्हणूनच मग पुढच्या वेळी मुलांकडून प्रश्न आला की पालकांनी थोडासा हा विचार करण्याची गरज आहे की मुलांना त्याचं नेमकं उत्तर सांगून आपलं ज्ञान दाखवणं जास्त महत्त्वाचं आहे की मग मुलांची उत्तरं शोधायची कशी हे समजावून सांगण्यासाठी त्यांना मदत करायची. चला आपण शोधूया, आपण बघूया, जमतंय का पाहू पाहूया, अरे वा, मला हे जम मलाही हे आत्ताच जमलं किंवा समजलं आणि तेही तुझ्यामुळं, अशा वाक्यांनी मुलांना प्रश्नांमधून मिळणाऱ्या माहितीची आणि ज्ञानाची आस लागते. अधिक कुतूहलानं मुलं मुलं प्रश्न विचारतात. अगदी कणकेच्या गोळ्यापासून आपण पोळी व्यतिरिक्त अजून काय काय बनवू शकू याचा विचार करणं आणि एखादं झाड कसं वाढतं, नवी पानं कशी फुटतात, कळीचं फूल आणि मग फुलाचं फळ हे कसं होतं यासारखी निरीक्षणामधून पालकांचा सहभाग मुलांचा उत्साह वाढवणारं असतं. प्रश्न विचारण्याची मुलांची शक्ती तासाला शंभर अशी असू शकते हे एका संशोधनातून सिद्ध झालं आहे. मुलांना जेव्हा प्रश्न पडतात तेव्हा त्यांची उत्तरं शोधण्याच्या धडपडीमुळं मुलांच्या असंख्य पेशी उद्दीपित होत असतात आणि तो ज्ञान ग्रहण करायला स्वतःला सज्ज करत असतो. मात्र अनेकदा असं बघायला मिळतं की जशी ती मोठी होत जातात, शाळेच्या सिस्टीममध्ये स्वतःला बसवायला लागतात, तसं मुलांचं कुतूहल हे कमी होत जातं. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, कुतूहलाचं हे बीज लहानपणापासून योग्य पद्धतीने जर जपलं गेलं असेल तर पुढे कुठंतरी त्याला पुनश्च अंकुर फुटतो आणि मग बीज फुलतंच. असे प्रश्न सोडवायला लागणारी स जी काही सजगता आहे ती नक्कीच बहरते. ॲर्नो पेन्झियास नावाच्या खगोलशास्त्रज्ञाला नोबल पुरस्कार मिळाल्यानंतर त्याच्या भाषणात त्यांनी सांगितलेला हा मार्मिक किस्सा. ते म्हणाले की माझ्या या नोबलमध्ये सगळ्यात मोठा वाटा जेमतेम चार इयत्ता असलेल्या माझ्या आईचा आहे. ती माऊली घरकाम, शेती यात बुडालेली असे, पण शाळेतून घरी आल्यानंतर जेवताना एक प्रश्न ती मला आवर्जून विचारत असे, अर्नो, आज वर्गात कुठला चांगला प्रश्न विचारलास? तिच्यामुळे मला अनेक प्रश्न पडणं आणि तिचं त्याचं उत्तर शोधणं, कुतूहल जागृत होणं ही सवयच लागून राहिली, जी पुढं मला खगोल संशोधनामध्ये अत्यंत उपयोगी पडली. चला तर मग पालकांना ही गोष्ट समजलेली असेल की जेव्हा मुलं अशी साधी साधी प्रश्न विचारतात तेव्हा आपण त्यांना गृहीत धरण्याऐवजी त्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला माहिती असतील तर द्या, आणि कधी कधी माहिती जरी असतील तरी ती जाणीवपूर्वक तुम्ही न देता त्यांच्यासोबत ती उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्यासोबत मुलांचं ज जे काही नातं आहे ते आई वडील याचबरोबर मित्रत्वाचंही दृढ व्हायला निर्माण होणार आहे आणि याचाच उपयोग पुढं टीनेजमध्ये सुद्धा त्या मुलांना आणि आपल्याला होणार आहे.
Hết tiền rồi, xuống đây. Hết rồi, xuống thôi. Hạnh ơi, xuống rồi, hết rồi. Hết tiền rồi.
त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.